नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण एक उपवासाची रेसिपी बघणार आहोत, साधी आणि सोपी मखाना खीर. त्यासाठी लागणारं साहित्य: अर्धी वाटी मखाने, एक कप दूध, दोन ते तीन चमचे साखर आणि आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स. सगळ्यात आधी आपण एक पॅन गरम करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्या आवडीनुसार तूप टाकायचे आहे. मी इथे एक चमचा तूप वापरलेलं आहे. तूप चांगलं कडकडीत गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धी वाटी मखाने टाकलेले आहेत. अर्धी वाटी मखाने असल्यामुळं मी अर्धा कपच दूध टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मखाण्यांसोबतच त्यामध्ये ड्रायफ्रूट्स परतवून घ्यायचेत आणि त्यानु त्यानंतर त्यामध्ये दूध घालायचं आहे. त्यानंतर आपल्या आवडीनुसार त्यात साखर घालायची आहे. मी इथं अर्धा कप मखाण्यांसाठी दोन ते तीन चमचे साखर टाकलेली आहे. आता हे मिश्रण आपल्याला चांगलं उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे ही खीर तयार होईल. आता सध्या श्रावण महिना चालू आहे, खूप लोकांचे उपवास असतात आणि आपल्याला कधी कधी साबुदाणा भिजवायचा लक्षात राहत नाही. अशा वेळेस ही झटपट करता येणारी रेसिपी आहे. आणि आता हे दूध चांगलं उकळून झालं की यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार वेलची पावडर, केशरचं दूध असं ॲड करू शकतो. मी इथे काहीच घातलेलं नाही आहे, साधीच ठेवलेली आहे, पण आपल्या आवडी आवडीनुसार आपण त्यामध्ये खवा, केशर असं टाकू शकतो. आता ह्या खीरला चांगले दोन तीन उकळ्या आल्यानंतर ही मध्ये मध्ये आपल्याला हिला ढवळत चांगलं हे कर लक्ष द्यायचं आहे, नाही तर मखाने खाली चिटकतात. मखाने शिजले का हे चांगलं दाबून बघायचं आहे. मखाने शिजल्यानंतर ही खीर आपण सर्व करणार आहोत. आता हे मखाने शिजलेले आहेत. अगदी दोन मिनिटात आपण गॅस बंद करून ही डिशमध्ये काढणार आहोत. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.